कारण Mumbai मध्ये मुसळधार पाऊस पडतोय, ठिकठिकाणी पाणी साचायला सुरुवात झाली आहे. Mumbai तील सायन भागातील किंग सर्कल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. अनेक वाहनं या पाण्यामध्ये बंद पडलेली आहेत. खरं तर किंग सर्कल या भागामध्ये नेहमीच दरवर्षीच पाणी साचत असतं आणि यंदा देखील आता कालपासून जो Mumbai मध्ये पाऊस पडतोय या पावसामुळे किंग सर्कल भागामध्ये आता देखील पाणी साचलेलं आहे आणि अनेक वाहनं या पाण्यामध्ये अडकलेली आहेत. याच गुडघाभर पाण्यामधून मुंबईकर वाट काढताना दिसतायत, आपल्या कामावर जाताना दिसतायत. सध्या सायनच्या किंग सर्कल मधली ही दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी दरवर्षीच पावसामध्ये पाणी साचतं, गुडघाभर पाणी साचलं जातं आणि आता देखील कालपासून जो पाऊस पडतोय Mumbai मध्ये त्या पावसामुळे या ठिकाणी गुडघाभर पाणी साचलेलं आहे. अनेक गाड्या या पाण्यामध्ये बंद पडलेल्या आहेत, त्यामुळे वाहतूक कोंडी देखील आता निर्माण होण्याची शक्यता आहे. मुंबईकरांचे देखील हाल होत आहेत. मुंबईकर देखील याच गुडघाभर पाण्यामधून वाट काढताना दिसत आहेत. तर अनेक वाहनं पाण्यामध्ये बंद पडलेली आहेत. मुसळधार पावसानं Mumbai ला झोडपून काढलेलं आहे. कालपासून Mumbai मध्ये कोसळधारा सुरू आहेत. काही तासांच्या विश्रांतीनंतर आता Mumbai मध्ये पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत आहेत. सीमा, किंग सर्कल भागातील ही दृश्य समोर आलेली आहेत. केवळ किंग सर्कल भागात नव्हे तर Mumbai मध्ये अनेक भागांमध्ये आता पाणी साचायला सुरुवात झाली आहे.
खरं तर प्राची, आपण जर बघितलं तर काही तासांपासून, गेल्या काही तासांपासून Mumbai मध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे आणि हा जोर कायम आहे. सोबतच हवामान विभागाकडनं प्रत्येक मिनिटाची अपडेट जी आहे ती दिली जाते. सध्या तीव्र पावसाचा इशारा Mumbai ला दिलेला आहे आणि सतत कोसळत असलेल्या पावसामुळे Mumbai च्या सखल भागांमध्ये आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. दरवर्षी ज्या ज्या ठिकाणी पाणी साचतं अगदी त्या त्याच ठिकाणी आता पाणी साचल्याची माहिती जी आहे ती मिळते आणि त्या संदर्भातले व्हिडिओ जे आहेत ते आपल्याला हाती लागलेले आहेत. सध्या आपण या दृश्यांच्या माध्यमातून जर बघितलं तर किंग सर्कल परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, कारण ते भाग जे आहे तो भाग सखल भाग आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. त्यामुळे रस्ते वाहतुकीवर त्याचा परिणाम होतोय आणि वाहतूक कोंडी त्या परिसरामध्ये होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. हिंदमातामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. बांद्रा परिसरामध्ये सुद्धा सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. दादर सोबतच मानखुर्द, चेंबूर या भागांमध्ये ज्या ज्या ठिकाणी सखल भाग आहे तिथे पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता प्रशासन सुद्धा सतर्क कशा पद्धतीने राहणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. जिथे जिथे पाणी साचलेलं आहे तिथे पाणी कशा पद्धतीने तिथे लोकांना त्रास होणार नाही याची कशा पद्धतीने आता प्रशासनाकडनं काळजी घेतली जाते हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद सीमा, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आता Mumbai मधील सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे पाण्याचा निचरा करण्यासाठी आता प्रशासनाकडून काय उपाययोजना केल्या जातात याकडे लक्ष असेल.
Zee 24 Taas.